सिजनल राम भक्त हा कोण राहील यांच्याकडनं सर्टिफिकेट नाही पाहिजे अजून मला असं म्हणायचं की बहुजन समाजाच्या माणसाला राम भक्त बनण्याचा अधिकार नाही फक्त जोशीलाच आहे का अधिकार आम्ही हिंदू संस्कृतीचे सण दुर्गा उत्सव असेल या शहरात ट्रेंड मी आणला की मंदिराची प्रतिकृती उभारून त्याच्यामध्ये स्थापना करावी पूर्ण शहरात त्याचं चलन झालं सिजनल राम भक्त हा सिजनल राम भक्त हा कोण राहील यांच्याकडनं सर्टिफिकेट नाही पाहिजे या शहरात मी दुर्गा उत्सव गणेश उत्सव असो रामनवमी सगळे हिंदू संस्कृतीचे सण पहिल्यापासन पस्तीस वर्षापासनं करते या मला जोशी बिशींचं सर्टिफिकेट नाही पाहिजे काही अजून मला असं म्हणायचं की बहुजन समाजाच्या माणसाला रामभक्त बनण्याचा अधिकार नाही फक्त जोशीलाच आहे का अधिकार आम्हाला सिजनल रामभक्त म्हणतात यांनी यांचं पहावं आणि पूर्वीचा इतिहास पहावा की या शहरामध्ये आम्ही हिंदू संस्कृतीचे सण दुर्गा उत्सव असेल या शहरात ट्रेंड मी आणला की मंदिराची प्रतिकृती उभारून त्याच्यामध्ये स्थापना करावी पूर्ण शहरात त्याचं चलन झालं तर मी सीजनल आहे आणि हे परमंट आहे का यांचं फक्त मी बहुजन आहे म्हणून मी सीजनल नाही प्रफुल्लजी गुडदे आणि अभिजित वंजारींनी जी तक्रार टाकली आहे त्याच्यात एक बकरा बनवला त्याच्या गळ्यात मारणं त्याच्या खाली माझा फोटो बली का अभी की बलिका बकरा इस शहर के बहुजन समाज व जनता बलि का बकरा क्या होता है इनको आने वाले चार तारीख को दिखाने वाले म्हणजे तुम्ही काही करायचं बलिचा बकरा आम्ही आम्ही या स्तरावर गेलो नाही परंतु तुम्ही बलिचा बकरा रे बलिचा बकरा नाही या जनतेची लढाई आहे तुम्ही लढाई पहा तुम्हाला रस्त्यावर उतरून दिला या बलिच्या बकऱ्याने अजून का पाहिजे